बोईसर तारापूर एमआयडीसीतील विराज प्रोफाईल या कंपनीला 10:30 वाजताच्या सुमारास भीषण आग लागली. ट्रान्सफॉर्मर फाटल्यामुळे ही भीषण आग लागली असल्याचे प्रथमदर्शनी समजते. तारापूर एमआयडीसीमधील G35 या प्लॉटवरील विराज प्रोफाईल कंपनीला ही आग लागली असून आगीचे कारण अजूनही अस्पष्ट जरी असले तरी सर्वात प्रथम ही आग ट्रान्सफॉर्मरला लागली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून आग लागल्यानंतर अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. दरम्यान सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू असून आगीमुळे कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. मात्र कामगारांची सुरक्षा विराज कंपन्यांमध्ये नेहमीच ऐरणीवर येते. त्यामुळे या कंपनीमध्ये कामगारांना आपला जीव मुठीत धरून काम करावे लागत असते. कधी काय घडेल हे काहीही सांगता येत नाही. या ठिकाणी बोईसर पोलीस दल, अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्याचे त्यांचे शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत.